मुंबईतील 6 मतदारसंघामध्ये सोमवारी मतदान पार पडणार आहे. मतदानासाठी मुंबई प्रशासन सज्ज झालंय. मतदान केंद्रावर मतदानासाठी लागणाऱ्या साहित्याचं देखील वाटप करण्यात येत आहे. मुंबईमधील 6 मतदारसंघामध्ये उद्या मतदान होणार आहे आणि यासाठी साहित्याचं वाटप देखील करण्यात येत आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आपले मुंबईचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
मुंबईमध्ये 6 ठिकाणी मतदान होणार आहे. तसंच आपण बघितलं धुळे, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण या ठिकाणी देखील मतदान होणार आहे आणि यासाठी निवडणूक आयोग पूर्णपणे सज्ज झालेला आहे. आणि आता आपण दादर या ठिकाणी आहे. आपण बघितलं दादर या ठिकाणी सर्व मतदान केंद्रावरती ज्या मशीन्स लागणार आहेत आणि त्याचे साहित्य आहे ते या ठिकाणी पुरवले जातात आणि इकडनं सर्व अधिकारी हे साहित्य घेऊन शाळेशाळेमध्ये जात आहेत. आपल्याबरोबर निवडणूक आयोग अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, उद्या मतदान होणार आहे आणि यासाठी कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
उद्या मतदान आहे. आज सर्व पोलिंग पार्टीज ज्या आहेत त्या पोलिंग पार्टीज त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावरती डिस्पॅच होत आहेत. आपल्याकडून जवळपास सर्व टीम ज्या आहेत त्या सर्व टीम्स डिस्पॅच झालेल्या आहेत मतदान केंद्रावरती. आज ते आज मतदान केंद्रावरती जातील, त्यांचं मतदान केंद्र सेटअप करतील आणि उद्या तिथं मतदान घेतील. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. त्याच्यामध्ये सर्व मतदारांना आवाहन आहे की त्यांनी आपलं जाऊन मतदानाचं कर्तव्य बजवावं.
सर, आपल्याबरोबर हे साहित्य आहे. या साहित्यामध्ये आपण बघू शकता की काय काय या साहित्यामध्ये सोबत आहे आणि काय काय वस्तू या ठिकाणी मतदानासाठी तयार.
त्याच्यामध्ये ती EVM machine आहे, ज्याच्यामध्ये BU आहे, Ballot युनिट, कंट्रोल युनिट आणि VVPAT असे 3 जे यंत्र आहेत ते मिळून ते EVM बनतं ते आहे. त्याच्यानंतर जे साहित्य जे आहे, कॉमन साहित्य म्हणा, स्पेसिफिक साहित्य म्हणा, जे मतदान घेण्यासाठी आवश्यक आहे, मतदार यादी आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या साहित्य घेऊन आपली पोलिंग पार्टी जी आहे ती रवाना होते.
तर 249 केंद्रावरती हे सर्व EVM machine आता हा पोहोचणार आणि उद्या मतदानासाठी सज्ज होणार आहे. आपण बेटा उद्या मतदान हे सकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सावरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.